किनवट तालुक्यातील मांडवी या गावात अवैध गुटखा विक्री जोमात, पोलीस कर्मचारी कोमात, बघ्यांची भूमिका घेतात. किनवट तालुक्यातील मांडवी या गावात मोठ्या प्रमाणावर अवैध गुटखा विक्री जोमात होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अवैध गुटखाबंदी कायदा अंतर्गत सक्तीचा केला असून सुद्धा पोलीस कर्मचारीच बघ्यांची भूमिका घेत असल्याने गुटखा विक्री जोरात सुरू आहे. यामुळे देशाचे भवितव्य व्यसनाधीन होऊन युवा पिढीचे जीवन धोक्यात येत आहे. तरी पण मांडवी येथील पोलीस प्रशासनाला याचे देणे घेणे नाही की या खुलेआम गुटखा विक्री करणाऱ्यावर कारवाई नाही. यामध्ये कुठेतरी पाणी मुरतंय अशी चर्चा तालुकाभर जनता करीत आहे. किनवट तालुका प्रतिनिधी सुरेंद्र राठोड यांच्याकडून. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, किनवट.